संतोष
नमस्कार. आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, मंचवर बसलेले अन्य सन्माननीय आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, वास्तविक मी गेले बावन्न वर्ष हिंदी दैनिक काढतो.
श्रीपाद
त्या हिंदी दैनिकाचं नाव आहे आज का आनंद आणि त्याबरोबर मराठी दैनिक पण चालवतो, त्याचं नाव आहे संध्यानंद. असे दोन दैनिकं मी चालवतो. मी जेव्हा हिंदी दैनिकाची सुरुवात केली होती ती नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये, त्यावेळेला माझं वय पंचवीस होतं. आत्ता माझं वय सेवन्टी नाईन आहे आणि आजही मी पूर्ण वेळ काम करतो. कारण न्यूजपेपर चालवणे म्हणजे हा मरेपर्यंत फुल टाईम जॉब आहे आणि त्याशिवाय तो चाल चालू शकत नाही, असा माझा तरी अनुभव आहे. पण आत्ताचा काळ खूप बदललेला आहे. आत्ता पूर्वी आपल्याकडे काही दैनिकं होती. पुण्यामध्ये मी जेव्हा सुरू केला त्यावेळेला चार मराठी दैनिक होती आणि एक इंग्रजी दैनिक होती.
ज्ञानप्रकाश होता सर.
हा, तर सकाळ, तरुण भारत, केसरी आणि विशाल सह्याद्री हे चार मराठी दैनिक आणि पुणा हेराल्ड हे इंग्रजी दैनिक. तर ते त्यावेळेला मला असं वाटलं की हिंदी दैनिकसुद्धा असायला पाहिजे आणि म्हणून मी हिंदीचा पेपर काढला प्रथम सेवन्टी वनमध्ये. आणि मग त्यासाठी मी नानासाहेब परुळेकरांना भेटलो, त्यांचा सल्ला घेतला आणि त्याच्यानंतर ते ब हॅरी एबल डेव्हिड जे पुणा हेराल्डचे मालक होते आणि संपादक होते त्यांना जाऊन भेटलो, त्यांचा सल्ला घेतला आणि मग मी माझा पेपर सुरू केला.
ते राहू दे, ते राहू दे.
तर ह्या इतक्या वर्षामध्ये माझा अनुभव असा आहे की
अरे बाहेरच ठेव राजा, आत कशाला?
पत्रकारितेची इमेज खूप कमी झाली कमी झालेली आहे पूर्वीपेक्षा. स्वातंत्र्याच्या वेळेला पत्रकारांची आणि पत्रकारितेची जी इमेज होती, जे मान मान होता, मान सन्मान होता, तो फार मोठा होता. म्हणजे कुठल्याही नेत्यापेक्षा तो कमी नव्हता. कारण त्यावेळेला पत्रकारिता करायची म्हणजे तुम्ही जेलमध्ये जायला तयार असायला पाहिजे, इंग्रजांचे दंड खाल्ले पाहिजे आणि इंग्रजांचे सगळे जुल्म सहन करायला पाहिजे. ही परिस्थिती त्यावेळेला होती आणि त्या परिस्थितीमधून अनेक परिस पत्रकार गेले आणि ते केले आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काम केलं. आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की शेवटच्या श्वासापर्यंत काम करायला पाहिजे, तसं मी नानासाहेब परुळेकरांना बघितलं, त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत पत्रकारितेचं काम केलं. आणि एबल डेव्हिड जे पुणा हेराल्डचे मालक होते त्यांना मी जवळून पाहिलं, त्यांनी शेवटच्या श्वासा श्वासापर्यंत काम केलं. आणि ही खरी पत्रकारिता आहे. आणि पत्रकारिता म्हणजे काय, जोक म्हणजे it's not a joke, सोपं काम नाही आहे. खूप खूप मेहनत घ्यायला घ्यायला पाहिजे आणि खूप खूप त्रास सोसलं पाहिजे आणि खूप त्रास सोसण्याची तयारी पाहिजे. आत्ताचा काळ खूप बदललेला आहे. आत्ता ती पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. आता पत्रकारितासुद्धा एक मोठा धंदा झालेला आहे आणि काही लोकांचा फक्त फक्त पत्रकारिता या नावाने अनेक धंदे चालू असतात. म्हणून पत्रकारिताच्या ती इमेज जी असायला पाहिजे ती आता खूप कमी झालेली आहे. आज आपल्या देशामध्ये आठशे टी व्ही चॅनल आहे, हजारो यूट्यूब चॅनल आहे, हजारो रेडिओ चॅनल आहे प्रायव्हेटसुद्धा, आणि त्याशिवाय हजारो पद्धतीचे वेगवेगळे मीडियाचे चॅनल सुरू झालेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये काय खरं आहे काय खरं नाही हे सामान्य माणसाला कळणं अवघड झालेले आहे. पण तरीसुद्धा जे ज्यांनी पत्रकारितेचा ध्यास घेतलेला आहे, ज्यांना इमानदारीने आणि मेहनतीने पत्रकारिता करायची आहे ते करत राहतात. याच्यात मला एकच सांगायचं आहे, कारण श्रीनिवास पाटील साहेब बसलेले आहे की त्यांनी संवैधानिक सगळे पद भोगलेले आहे, शिवाय आता खासदार आहेत, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की पत्रकारितेचा आणि पत्रकारांचा आणि न्यूजपेपरचा ते सगळे आपल्या देशातले सगळे नेते लोक उपयोग करून घेतात, स्वतःची प्रसिद्धी करून घेतात किंवा आम्हाला त्यांच्या नावाने काही ना काही पेपरमध्ये द्यावासा वाटतो आणि म्हणून आम्ही त्यांच्याजवळ जातो. पण याच्यात मला एकच वाटतं की जेव्हा कुठ एखादा पत्र न्यूजपेपर फार मोठ्या प्रॉब्लेममध्ये येतो त्यावेळेला कुठल्याही नेत्याच्या कुठल्याही नेत्याची मदत होत नाही, असं माझं मत आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या अनुभवातून जो माझं मत झालेलं आहे तो मी सांगितलं. पण पण आत्ताचे काळ म्हणजे राजनीती खूप बदललेली आहे, पत्रकारिता बदललेली आहे, सगळे धंदे बदललेले आहेत आणि हे अवघड अवघड परिस्थिती आहे. या परिस्थितीमधून आपल्या माल माझी जी एक माझा अनुभव आहे आणि जी इच्छा आहे ती आपल्या देशामध्ये डेमोक्रेसी ही कायम राहायला पाहिजे, लोकशाही ही कायम राहायला पाहिजे. वाटेल ते हो, कुणी येओ जाओ, हे नेते लोक येतात जातात, चालू राहतं, पण डेमोक्रेसी मात्र चालू राहायला पाहिजे. आत्तापर्यंत ती चालू राहिलेली आहे. सेवन्टी सेवन वर्ष, आता सत्याहत्तरवा वर्ष चालू आहे आपल्या डेमोक्रेसीचा, तीच कायम चालू राहायला पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे. आणि मी जास्त न बोलता मला आज जे पुरस्कार दिला ते डॉक्टर शैलेश गुजर आणि त्यांचे सहकारी या सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि आपण सगळ्यांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार मानतो. धन्यवाद.